Maharashtra News Live, शोध सत्य बातमीचा.
मनसे प्रमुख राज ठाकरेंची पूर्व विदर्भातील गोंदियाला भेट, कार्यकर्त्यांना दिला कानमंत्र. महाराष्ट्राच्या पूर्व दिशेला विदर्भाच्या गोंदियामध्ये मनसे प्रमुख राज ठाकरे यांनी 21/8/2024ला भेट दिली. काही महिन्यांवर येऊन ठेपलेली विधानसभा निवडणूक या पार्श्वभूमीवर कार्यकर्त्यांचा आढावा त्यांनी घेतला. कार्यकर्त्यांमध्ये निवडणुकीपूर्वीची तयारी याबद्दल राज ठाकरेंनी कानमंत्र देखील त्यांना दिला. बऱ्याच वर्षांनंतर राज ठाकरे गोंदियाला आले, त्यामुळे मनसे कार्यकर्त्यांमध्ये मोठा जोश बघायला मिळाला. कार्यकर्त्यांच्या सांगण्याप्रमाणे गोंदिया तिरोडा या विधानसभा क्षेत्रामधून मनसे आपले उमेदवार देण्याची शक्यता आहे. त्यामुळे मनसे प्रमुखांनी आढावा बैठक घेऊन पक्ष बांधणी करावी असे आदेश देण्यात आले. गोंदियावरून परत जाताना राज ठाकरे यांनी गोंदिया जिल्हा प्रमुख हेमंत मन्नू लिल्हारे तिरोडा यांच्या कार्यालयाला देखील भेट दिली. तिरोडामध्ये राज ठाकरे यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. गोंदिया प्रतिनिधी प्रवीण शेंडे.
महाराष्ट्रातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी महाराष्ट्र न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.